तर नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार? ऑक्टोबरचा हप्ता हा सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात वितरित झाला, पण आता नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी कोण पात्र असणार असा प्रश्न आता लाडक्या बहिणींना पडलेला आहे. कारण केवायसी संदर्भात सुद्धा एक अपडेट आलेली आहे की केवायसी केल्याशिवाय कोणत्याही लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये नोव्हेंबरचे मिळणार नाही. आणि त्यानंतर काही लाडक्या बहिणींची केवायसी होत नसल्या कारणाने केवायसी मध्ये सुद्धा लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटमध्ये सुद्धा दुरुस्ती करण्यात येणार आहे. वडील आणि पती यांच्या व्यतिरिक्त ऑप्शन तयार करून त्यांची केवायसी पूर्ण केल्या जाणार आहे. पण ज्या महिलांची केवायसी झाली असेल त्याच महिलांना आता नोव्हेंबरचा हप्ता मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर यासाठी सर्वात महत्त्वाचा विषय आहे, तर तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता मिळाला होता का? कारण ज्या महिलांना ऑक्टोबरचा हप्ता मिळाला होता त्या महिलांना शंभर टक्के पैसे मिळणार आहे, पण त्यांची केवायसी ही कंप्लीट असली पाहिजे. तर आता कोणत्या दिवशी हे पैसे मिळणार? तर लाडक्या ताईंनो, अशी माहिती समोर येत आहे की दोन डिसेंबरच्या नंतर, म्हणजे दोन डिसेंबरला निवडणूक असणार आहे, तीन डिसेंबरला मतमोजणी असणार आहे आणि त्यानंतर एक एक जी आर प्रसिद्ध करून दहा तारखेपर्यंत सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. आणि त्यानंतर एक अशी माहिती समोर येत आहे केवायसी संदर्भात की केवायसी करण्यासाठी सुद्धा मुदतवाढ ही मिळू शकते, पण आतापर्यंत त्या संदर्भात अधिकृतपणे कुठल्याही नेत्याने किंवा राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी त्या संदर्भात भाष्य केलेलं नसल्या कारणाने अठरा तारीख ही शेवटची असणार आहे. त्यामुळे अठरा तारखेपर्यंत तुम्ही केवायसी करून घ्या. भेटूया पुढच्या एका महत्त्वपूर्ण माहितीसोबत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.